सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, Parakh Survey दोन हजार चोवीसच्या दृष्टीने शाळेने नेमकी कोणती तयारी करावी, मुख्याध्यापक व शिक्षकांच्या जबाबदाऱ्या कोणत्या आहे यामध्ये, यावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. बघा, याच्यामध्ये सगळ्यात अगोदर O M R sheet भरून घेण्याचा सराव विद्यार्थ्यांना देण्यात यावा. आपला कोणता वर्ग निवडला जाणार आहे, वर्ग तुमचा तिसरी निवडला जाणार आहे, सहावी निवडला जाणार आहे की नववी, जवळपास सगळ्या शाळांना माहीत झालंय, म्हणून O M R sheet भरण्याचा सराव विद्यार्थ्यांना देण्यात यावा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये O M R sheet कशी असणार आहे, ओ एम आर शीटचे आपल्याला आपल्या डाएटकडून देखील O M R sheet P D F स्वरूपात मिळेल, तर आपण तो सराव घ्यावा. दुसरी बाब, चाचणीच्या अगोदर नॅस दोन हजार सतरा, E T S, M T S या सर्वेक्षणाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहे त्याचा विद्यार्थ्यांना सराव देण्यात यावा, त्या स्वरूपाचे प्रश्न असणार आहे. तसेच स्लॅश व पी पॅट मधील प्रश्नांचा सराव देखील आपल्याला देण्यात येईल, देता येईल, त्या पद्धतीचे प्रश्न या सर्वेक्षणामध्ये असणार आहेत. एस सी आर टी कडून सरावासाठी एस सी आर टीच्या संकेतस्थळावर सराव संच उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, त्याचा सराव आपल्या विद्यार्थ्यांना आपल्याला देता येईल, आपल्याला त्या संबंधीनं आपल्याला या सर्वेक्षणाची तयारी करून घेता येईल. सर्वेक्षण कालावधीत राष्ट्रीय व राज्य स्तरावरून काही शाळा भेटी केल्या जाणार आहेत, तसेच जिल्हा आणि तालुका पातळीवरून देखील शाळा भेटीचे नियोजन केले जाणार आहे. याची जाणीव देखील मुख्याध्यापक आणि शिक्षकांना असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपली शाळा सकाळ किंवा दुपार सत्रात भरत असेल, म्हणजे काही शाळा एकाच इमारतीमध्ये सकाळ पाळीत एक शाळा असते, काही वर्ग असतात प्राथ आणि काही वर्ग दुपार सत्रात असतात. मात्र सर्वेक्षणाच्या दिवशी पूर्ण वेळ आपल्या शाळेतले जे वर्ग निवडले गेलेले आहेत ते पूर्ण वेळ शाळेत हजर असणं गरजेचे आहे, ते मुख्याध्यापक हजर असणं गरजेचे आहे, सर्व शिक्षक हजर असणं गरजेचे आहे. सर्वेक्षणाच्या दिवशी सकाळ सत्र दुपार सत्र असं काहीही आपल्याला करता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो, खालील उदाहरणाप्रमाणे योग्य असे वर्तुळ विद्यार्थ्यांना गोल करण्याचा सराव देण्यात यावा. तिसरीचे विद्यार्थी नवेच असणार आहे, सहावीच्या विद्यार्थ्यांनी किमान पाचवीच्या न शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये म्हणा किंवा न नवोदय परीक्षेमध्ये सराव झालेला असणार आहे त्यांना, पण तिसरीला अजून कोणत्याही प्रकारचा सराव नाही. तर या पद्धतीनं उदाहरण दिलेलं आहे त्यांनी की यातला कोणता आकडा सगळ्यात मोठा आहे, तर या पद्धतीनं इथं दोन नंबरचं उत्तर बरोबर आहे. तर या पद्धतीनं बी नंबरचा गोल पूर्ण असा काळा करायचा ते सर्कल, मात्र त्याला अशी अर्धवट काळा करणं किंवा त्याला फुली मारणं का राईट मारणं हे पूर्ण चुकीचं आहे. म्हणजे अशी फुली मारणं किंवा असं राईट मारणं, हा गोल इतकं थोडासा काळा करणं किंवा अर्धाच भाग काळा करणं हे पूर्ण चुकीचं असून असा पूर्ण गोल काळा करणं हा सराव आपल्याला विद्यार्थ्यांना देणे आहे. पी क्यू पूर्ण झाल्यानंतरच विद्यार्थ्यांना सोडण्याची परवानगी दिली जाईल. म्हणजे विद्यार्थ्यांचं मुख्य सर्वेक्षण झाल्यानंतर जेवणानंतर विद्यार्थी प्रश्नावली, वैयक्तिक प्रश्नावली देखील भरून घेतली जाणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना सुट्टी होणार आहे. म्हणून विद्यार्थ्यांना ही जाणीव देखील करून देणं गरजेचं आहे. चार डिसेंबर चोवीस रोजी आपल्या शाळेमध्ये कोणतेही इतर कार्यक्रम म्हणजे जसे की वार्षिक स्नेहसंमेलन असेल किंवा क्रीडा दिन असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, हे कोणतेही कार्यक्रम या दिवशी आपल्या शाळेत घेतले जाऊ नये. त्यानंतर शाळेचे प्रमुख आपण असल्यामुळे आपल्याला आपल्या शाळेतल्या सर्व शिक्षकांना उपस्थित ठेवणं गरजेचं आहे. विद्यार्थी उपस्थिती देखील संपूर्ण राहील यासाठी आपल्याला या दिवशी प्रयत्न करायचा आहे. राष्ट्रीय कार्य आहे, राष्ट्रीय सर्वेक्षण आहे. या सर्वेक्षणानुसार बरेच काही शिक्षण क्षेत्रामध्ये निर्णय घेतले जाणार आहेत. त्यामुळं या सर्वेक्षणाला आपलं आपण स्वतः शाळेचे प्रमुख म्हणून आपले शिक्षक आणि आपले सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे. शाळेत Parakh कोणत्या वर्गाचे केले जाईल याची माहिती आपल्याला मिळालेलीच असेल आपल्या Diet कडून. आणि या संदर्भाने सर्वेक्षण पथकामध्ये निरीक्षक आणि क्षेत्रीय अन्वेषक आपल्या शाळेत चार डिसेंबर रोजी अगदी सकाळी आठ वाजता आपल्याकडे पोहोचणार आहेत ते. मित्रांनो, निवडलेल्या तुकडीची हजेरी आपण सर्वेक्षण टीमला द्यावी लागणार आहे, म्हणून आपली हजेरी जनरल अपडेट असते, परंतु ती अपडेट करून घेण्यात यावी. आपल्याला विद्यार्थ्यांना बसायची व्यवस्था करायची, शक्यतो मोठी खोली निवडावी, वर्ग खोली, शक्यतो ती तळमजल्यावर असली तर अजून चांगलं, कारण जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांना त्रास होणार नाही. योग्य बेंच असावेत, प्रकाश व्यवस्था असावी. सर्वेक्षण टीमला आपण पूर्ण सहकार्य आपल्याकडून केलं जावं. शिक्षक प्रश्नावली भरण्यासाठी आपल्याकडे आपले शिक्षक संबंध उपस्थित असणं गरजेचं आहे. सर्वेक्षण पथकाला त्यांच्या कामासाठी आपल्याला टेबल, खुर्च्या हे उपलब्ध करून द्यावं लागणार आहे, दिले जातात. मी स्वतः सर्वेक्षणासाठी गेलं असता खूप चांगलं सहकार्य शाळेकडून मिळतं. जर गरज असेल तर विशेष गरज असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, सी डब्ल्यू एस एन विद्यार्थ्यांसाठी जर लेखणीची गरज पडणार असेल तर ती व्यवस्था देखील आपल्याला करावं लागणार आहे. शालेय प्रश्नावली एस क्यू आपल्याला जो डाटा भरायचा आहे मुख्याध्यापक या नात्यानं, तर तो अगदी सत्य डाटा भरावा, त्यात काहीही लपून ठेवण्यासारखं नाही, जे जे आहे ते आपण भरूया. सर्वेक्षणाचे वेळापत्रक आपल्याला सकाळी आठ वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत असणार आहे, त्यामुळे ते वेळापत्रक आपण पाळणं गरजेचं आहे. या पद्धतीनं मुख्याध्यापक शाळेनं तयारी करावी. पुन्हा नवीन व्हिडिओ मित्रांनो लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.